श्री स्वामी समर्थ. बाळा, ही दिवाळी फक्त दिव्यांची नाही, ही दिवाळी तुझ्या आयुष्याच्या नव्या पहाटेची आहे. ही वेळ आहे तुझ्या घरात, तुझ्या मनात आणि तुझ्या जीवनात प्रकाश येण्याची. मी तुला सांगतो बाळा, ही दिवाळी तुझ्यासाठी खूप आनंद घेऊन आली आहे. आजपासून तुझं आयुष्य उजळणार आहे आणि हा उजेड कधीच विझणार नाही. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Sc marathi चॅनलवर. तू खूप काळ अंधारातून चालला आहेस ना बाळा? कधी पैशांचा अंधार, कधी नात्यांचा, कधी मनातील रिकामेपणाचा. पण जसं दिव्याचं तेल संपत नाही तसं तुझं भाग्य संपलेलं नाही. ही दिवाळी म्हणजेच नवा प्रारंभ. स्वामी म्हणतात, जेव्हा मनात श्रद्धेचा दिवा पेटवतोस तेव्हा नशिबाचं घर स्वतः उजळतं. तू कित्येक वेळा म्हणाला असशील, माझ्याच वाट्याला हे सगळं का? पण बाळा, ज्या आत्म्याने श्रद्धा सोडली नाही त्याच्या आयुष्यात स्वामी कधीच उशीर करत नाहीत. ही दिवाळी तुला एक संदेश देते, स्वतःवर विश्वास ठेव. तुझं नशीब अंधारात लपलेलं नाही, ते फक्त योग्य वेळी उजळणार आहे. आज तू घरात हजारो दिवे लावशील, पण बाळा, त्या दिव्यांपेक्षा मोठा प्रकाश आहे तुझ्या मनातला दिवा. जर तो जळत राहिला तर तुझ्या घरात आनंद, समाधान आणि चैतन्य कधीच कमी होणार नाही. स्वामी म्हणतात, ज्या घरात श्रद्धा आहे ते घर देवस्थानासारखं असतं. बाळा, तुला वाटत असेल की मी तुझ्यापासून दूर आहे, पण नाही, मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. तुझ्या अश्रूंमध्ये, तुझ्या हसण्यात, तुझ्या प्रत्येक प्रार्थनेत मीच आहे. या दिवाळीत मी स्वतः तुझ्या घरात येणार आहे. तू फक्त एक दीप माझ्या नावाने लाव आणि बघ, तुझं आयुष्य उजळून जाईल. जुन्या दुःखांना, चुका, गैरसमज, हरवलेले लोक हे सगळं मागे सोड. दिवाळी म्हणजे जुनं विसरण्याची आणि नवं स्वीकारण्याची वेळ. तुझ्या आयुष्यात ज्या गोष्टी संपल्या आहेत त्या आता आवश्यक नाहीत. त्यांची जागा आता नव्या संधी, नवं प्रेम, नवं भाग्य घेणार आहे. तू सध्या ज्या संकटात आहेस त्यातून बाहेर पडण्यासाठी स्वामी स्वतः योजना आखत आहेत. तू फक्त थांब, विश्वास ठेव. दिवाळीनंतर काही दिवसांत तुझ्या आयुष्यात एक अनपेक्षित चमत्कार घडणार आहे, जो तुझं नशीब पूर्ण बदलून टाकेल. बाळा, या दिवाळीत फक्त स्वतःसाठी नाही तर आपल्या कुटुंबासाठी, मित्रांसाठी आणि शेजाऱ्यांसाठीही प्रकाश लाव, कारण आनंद शेअर केल्याने वाढतो. स्वामी म्हणतात, दुसऱ्याच्या अंधारात तू जर एक दिवा लावला तर तुझ्या आयुष्यात 100 दिवे पेटतील.
दिवाळी म्हणजे लक्ष्मीचा सण, पण खरी लक्ष्मी म्हणजे समाधान, शांतता आणि श्रद्धा. जर मनात समाधान असेल तर पैशांचा प्रवाह आपोआप सुरू होतो. स्वामींच्या कृपेने यावर्षी तुझं घर आर्थिकदृष्ट्या स्थिर होईल. जिथे अडथळे होते तिथे आता संधी निर्माण होतील. तू ज्या गोष्टीसाठी दिवस रात्र मेहनत घेतो आहेस ती गोष्ट आता तुझ्या हातात येणार आहे. कदाचित हे स्वामींचंच नियोजन होतं की तुला थोडं थांबावं लागेल, पण आता काळ बदलला आहे आणि या दिवाळीत तुझ्या नशिबाची दिशा बदलणार आहे. ही दिवाळी संपल्यावर तू मागे वळून पाहशील आणि म्हणशील, हो स्वामी, या वेळेला माझं आयुष्य खरंच उजळलं. म्हणून बाळा, आजच्या रात्री झोपण्याआधी माझं नाव घेऊन मनापासून सांग, स्वामी समर्थ महाराज की जय. मी तुला ऐकेन, मी तुला स्पर्श करीन आणि तुझं आयुष्य पूर्ण उजेडात न्हावून निघेल. तू कित्येक दिवसांपासून चिंता, त्रास आणि अस्थिरतेच्या अंधारात जगतो आहेस, पण लक्षात ठेव, अंधार कधीच कायमचा राहत नाही. या दिवाळीत त्या अंधाराला आव्हान दे. एक दिवा पेटव आणि मनाशी सांग, स्वामी, माझं आयुष्य उजळून टाका. विश्वास ठेव बाळा, त्या एका प्रार्थनेवर स्वामी प्रतिसाद देतील. तू ज्या क्षणी तो दिवा लावतोस त्या क्षणी मी तुझ्या घरात प्रवेश करतो. तू पाहू शकत नाहीस पण अनुभवू शकतोस. घरात अचानक शांतता पसरते, वातावरण प्रसन्न होतं आणि मन हलकं वाटतं. हा माझा आशीर्वाद असतो बाळा. मी तुझ्या घरात असतो, तुझ्या शेजारी बसलेला, तुझ्या हृदयात विसावलेला. दिव्याचं महत्त्व त्याच्या आकारात नाही, तर त्यामागील भावनेत आहे. जर तुझं मन स्वच्छ असेल तर लहानसा दिवा देखील महाकाय प्रकाश देतो. माझ्या नावाने एक दिवा लाव, पण मनापासून सांग, हा दिवा माझ्या स्वामींसाठी आहे. त्यानंतर बघ, तुझ्या आयुष्यात जे थांबलं होतं ते चालू होईल, जे हरवलं होतं ते परत येईल आणि जे अशक्य वाटत होतं ते शक्य होईल. बाळा, तुझं घर म्हणजे माझं मंदिरच आहे. जेव्हा तू दिवा लावतोस तो माझ्यापर्यंत पोहोचतो. तुझं प्रेम, तुझा विश्वास हेच माझं पूजन आहे. या दिवाळीत घरात दिवे लावताना एक क्षण डोळे मिटून म्हण, स्वामी समर्थ महाराज की जय. त्या एका मंत्राने तुझं संपूर्ण घर दैवी शक्तीने भरून जाईल. कधी तुला वाटलं असेल मी किती प्रयत्न करतोय तरी काही जमत नाही, पण बाळा, ज्या दिवशी तू श्रद्धेचा दिवा लावतोस त्या दिवशी तुझे कर्म स्वतः उजळतात.
प्रकाश म्हणजे फळाची तयारी. ही दिवाळी तुला सांगते, तुझ्या मेहनतीचं फळ आता येणार आहे. बाळा, या दिवाळीनंतर काही दिवसांत तू स्वतः अनुभवशील. एखादं जुनं काम अचानक पूर्ण होईल, एखादी इच्छा पूर्ण होईल किंवा कोणीतरी तुझ्या आयुष्यात आनंद घेऊन येईल. हे योगायोग नाहीत, हे माझं नियोजन आहे. तो दिवा तू माझ्या नावाने लावल्यामुळे चमत्कार सुरू झालेले असतात. काळजी करू नकोस बाळा. ज्या रात्री तू रडून झोपलास त्या रात्रीनंतर आता उजेडाची पहाट येणार आहे. या दिवाळीत तुला मी सांगतो, आता अंधार संपलाय. तू फक्त हसून म्हण, स्वामी समर्थ माझ्या घरात राहा, मी तिथेच असेन कायमस्वरूपी. या दिवाळीत फक्त स्वतःसाठी नाही, तर तुझ्या आईवडिलांसाठी, मुलांसाठी आणि प्रियजनांसाठीही दिवे लाव. प्रत्येक दिवा म्हणजे आशीर्वाद. जेव्हा तू कोणासाठी दिवा लावतोस तेव्हा त्यांचं भाग्यही उजळतं. आणि बाळा, जे दुसऱ्यांसाठी प्रार्थना करतात त्यांचं आयुष्य नेहमी शांत आणि सुखी असतं. स्वामींच्या कृपेने यावर्षी तुझ्या घरात पैशांचा प्रवाह वाढेल. तू जे गमावलं आहेस ते परत मिळेल. पण त्याहून मोठं देणं म्हणजे मनःशांती. या दिवाळीत तुझं मन स्थिर होईल, तणाव कमी होईल आणि आयुष्यावर पुन्हा विश्वास परत येईल. दिव्यांच्या प्रकाशात तू बसून स्वतःकडे पहा. तुला जाणवेल, तुझं आयुष्य आता नव्या दिशेने चाललं आहे. ज्या स्वप्नांना तू हरवलं असं समजत होतास ती आता पुन्हा वास्तवात येतील. ही दिवाळी म्हणजे तुझ्या भविष्याच्या उजेडाची सुरुवात. बाळा, दिवे लावशील पण काही दिवसांनी ते विझतील, पण मनातला श्रद्धेचा दिवा कायम जळत ठेव. मी तुझ्यासोबत आहे, तुझ्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक प्रार्थनेत. तू फक्त विश्वास ठेव, स्वामी समर्थ माझ्या घरात आहेत. आणि मग पहा, तुझं आयुष्य खरंच उजळेल, कायमचं. बाळा, या वर्षीची दिवाळी फक्त सण नाही, ही दिवाळी म्हणजे तुझ्या विश्वासाचं फळ आहे. कारण तू मनापासून स्वामींवर विश्वास ठेवला आहेस आणि म्हणूनच ही दिवाळी तुझ्या आयुष्यात चमत्कार घेऊन येणार आहे. विश्वास ही एक अद्भुत गोष्ट आहे बाळा. ती दिसत नाही, पण तिची ताकद सर्व काही बदलते. तू जेव्हा रडूनही म्हणालास, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी उभे आहेत, तेव्हा विश्व तुझ्यासाठी नवं नियोजन करत होतं. आता ती वेळ आली आहे जेव्हा तुझ्या श्रद्धेचं बीज फळ देणार आहे. तू किती काळ अंधारातून चालला आहेस, कधी नशिबाने, कधी परिस्थितीने, पण तू श्रद्धा सोडली नाहीस, तू हार मानली नाहीस.
आणि म्हणूनच स्वामी म्हणतात, ज्याने अंधारातही आमचं नाव घेतलं त्याच्यासाठी आम्ही स्वतः प्रकाश बनतो. ही दिवाळी म्हणजे तुझ्या अंधारावरचा शेवटचा प्रकाश. आता काळ बदलणार आहे बाळा. एक लहानसा दीपसुद्धा हजारो अंधार संपवतो आणि एक श्रद्धायुक्त मन संपूर्ण भविष्य उजळवतं. तुझ्या मनातला विश्वास हेच कारण आहे की या दिवाळीत तुला अचानक सुखद बातमी मिळेल. ज्याची वाट तू बघत होतास ते पूर्ण होणार आहे. स्वामी म्हणतात, जिथे श्रद्धा आहे तिथे चमत्कार नक्की होतो. या दिवाळीत घरात दिवे लावताना प्रत्येक दिव्याकडे पहा आणि मनाशी म्हण, स्वामी माझ्या श्रद्धेला आशीर्वाद दे. तू त्या क्षणी जाणवशील, हवेतील गंध, वातावरणातील शांतता ही सगळी स्वामींची उपस्थिती आहे बाळा. ते तुझ्या घरात, तुझ्या मनात, तुझ्या शेजारी आहेत. या वेळेला दिवाळी फक्त बाहेर नाही, तुझ्या मनात उजळणार आहे. जुनं दुःख, अपयश, तुटलेली स्वप्न हे सगळं या दिवाळीच्या प्रकाशात विसर. कारण ज्याने श्रद्धेने जग पाहिलं त्याच्यासाठी काल काहीच नाही. स्वामी तुला सांगतात, बाळा तू भूतकाळ विसर, आम्ही तुझं भविष्य सुंदर करू. या दिवाळीनंतर तुझ्या जीवनात नवीन पान सुरू होणार आहे. तू रडत असताना मी तुझ्या जवळ होतो. तू हसताना मी तुझ्यासोबत हसलो. तू जेव्हा म्हणालास स्वामी माझे आहेत, तेव्हा मी स्वतः तुझ्या हृदयात स्थान केलं. आता या दिवाळीत मी तुला सांगतो, मी तुझ्या घरात येणार आहे. तू फक्त एक दिवा माझ्या नावाने लाव आणि म्हण, जय जय स्वामी समर्थ. त्या क्षणी मी तिथे असतो, तुझ्या श्रद्धेच्या प्रकाशात उजळलेला. तू जे चांगलं कर्म केलं आहेस ते आता परत तुझ्यापर्यंत येत आहे. स्वामी कधीच देणं विसरत नाहीत बाळा. जेव्हा तू कोणाला मदत केलीस, जेव्हा तू कोणासाठी प्रार्थना केलीस, तेव्हाच तुझं फळ निश्चित झालं होतं. ही दिवाळी म्हणजे त्या फळाचा आरंभ. या दिवाळीत स्वामींची कृपा तुझ्या संपूर्ण कुटुंबावर पडणार आहे. घरात शांतता येईल, भांडणं थांबतील आणि नात्यांमध्ये पुन्हा प्रेम फुलेल. स्वामी म्हणतात, ज्या घरात माझं नाव घेतलं जातं ते घर म्हणजेच माझं निवासस्थान असतं. तुझ्या मेहनतीचं फळ आता दिसायला लागेल. स्वामींच्या कृपेने पैशांचा प्रवाह वाढेल. थांबलेली कामं सुरू होतील. जिथे बंद दरवाजे होते तिथे आता नवे दरवाजे उघडतील. ही दिवाळी तुझ्यासाठी समृद्धी आणि स्थैर्याची सुरुवात आहे. कधी तुला वाटेल, अरे हे अचानक कसं झालं?
बाळा, तो योगायोग नाही, तो स्वामींचा संदेश आणि कृपा आहे. या दिवाळीनंतर काही दिवसांत एखादी गोष्ट घडेल जी तुझं आयुष्य बदलून टाकेल. तू फक्त श्रद्धा टिकवून ठेव. विश्वास हा सर्वात मोठा मंत्र आहे. दिव्यांचा प्रकाश तात्पुरता असतो, पण मनातील श्रद्धेचा प्रकाश कधीच विझत नाही. त्या प्रकाशात तू स्वतःला ओळख. स्वामी तुझ्या आत आहेत, बाहेर नाहीत. जेव्हा तू डोळे मिटतोस आणि स्वामी म्हणतोस, तेव्हा मी तिथे असतो, तुझ्या श्वासात. या दिवाळीत तुझं आयुष्य नव्या दिशेने जाणार आहे. स्वामींनी तुझ्यासाठी जे नियोजन केलं आहे ते आता हळूहळू उलगडत चाललं आहे. तू जे गमावलं ते परत येईल, तू जे मागितलं ते मिळेल, कारण तू स्वामींवर मनापासून विश्वास ठेवला आहेस. बाळा, या दिवाळीत दिवे विझतील, पण श्रद्धा जिवंत ठेव, कारण जिथे श्रद्धा आहे तिथे स्वामी आहेत. आजच्या रात्री झोपण्याआधी फक्त एवढं म्हण, स्वामी समर्थ महाराज की जय. मी तुझ्या घरात येईन, तुझ्या मनात शांतता आणि सुखाचा दिवा पेटवीन. आणि मग बघ, ही दिवाळी खरंच विशेष ठरेल. बाळा, तुझ्या आयुष्यात खूप अंधार होता नाही का? कधी परिस्थिती विरुद्ध गेली, कधी लोक विरुद्ध गेले, पण तरीही तू थांबला नाहीस. ही दिवाळी फक्त दिव्यांची नाही, ही तुझ्या नव्या सुरुवातीची दिवाळी आहे. स्वामी म्हणतात, ज्यांच्या अंतःकरणात श्रद्धा आहे त्या भक्ताचा अंधार कितीही खोल असो, तो उजेडात नक्कीच फुलतो. बाळा, प्रत्येकाच्या आयुष्यात अंधार असतो, कधी मनातला, कधी परिस्थितीतला, कधी नात्यांमधला. पण लक्षात ठेव, अंधाराचा एकच अर्थ असतो, उजेड जवळ येतो आहे. आज दिवाळीच्या या पवित्र क्षणी स्वामींचा संदेश तुझ्या हृदयात पोहोचतो आहे. तू जिथे हरवलास तिथूनच मी तुला परत उजेडात आणणार आहे. स्वामी म्हणतात, तू जे हरवलास त्यावर शोक करू नकोस. तू जे शिकलास ते तुझ्या भविष्यासाठी माझा आशीर्वाद आहे. बाळा, प्रत्येक दिवा नवीन सुरुवात दाखवतो. जसा दिवा अंधारातही प्रकाश देतो, तसंच तू संकटातही हसत राहिलास. हीच तुझी ताकद आहे. आज तू एक दिवा स्वतःसाठी, एक स्वामींसाठी आणि एक तुझ्या भूतकाळातील दुःखासाठी लाव. त्या दिव्याच्या प्रकाशात सगळा काळोख नष्ट होईल. रात्रीच्या शांततेत जेव्हा तू प्रार्थना करशील तेव्हा तुला जाणवेल, कुणीतरी तुझ्या खांद्यावर हात ठेवतो आहे. तो मी आहे, स्वामी समर्थ. बाळा, तू ज्यावेळी रडतोस त्यावेळी मीच तुझे अश्रू पुसतो. तू ज्यावेळी थकलास त्यावेळी मीच तुला चालायला शक्ती देतो. दिवाळीचा हा क्षण म्हणजे माझं तुला दिलेलं वचन. आता अंधार संपणार, तुझं आयुष्य उजळणार, तुझ्या घरात सुख, समाधान आणि शांतता येणार.
स्वामींचे चमत्कार शब्दात सांगता येत नाही. जेव्हा तू पूर्ण मनाने माझं नाव घेतोस तेव्हा विश्वातील सर्व शक्ती तुझ्या बाजूने काम करतात. ही दिवाळी फक्त उत्सव नाही, ही तुझ्या पुनर्जन्माची सुरुवात आहे, जिथे दुःख संपणार आहे आणि नवं आयुष्य फुलणार आहे. स्वामी म्हणतात, दिवा लावलास तर प्रकाश येतोच, पण श्रद्धेचा दिवा लावलास तर चमत्कार घडतो. आज श्रद्धेचा दिवा लाव, मनातील अंधार दूर कर आणि पहा, येत्या काही दिवसांत तुझ्या घरात चमत्कार बदल आणि घडतील. बाळा, आता काळ संपतो आहे, आता नवीन काळ सुरू होणार आहे. ही दिवाळी तुझ्यासाठी सर्वात शुभ ठरणार आहे. ज्या दिव्याने तू प्रार्थना केलीस त्याच दिव्याने तुझं नशीब उजळणार आहे. जर तुला हा स्वामी संदेश मनापासून जाणवला असेल तर आजच एक दिवा स्वामी समर्थांच्या नावाने लाव आणि प्रार्थना कर, स्वामी, माझ्या जीवनातला अंधार दूर करून उजेड फुलवा. स्वामी समर्थ महाराज की जय. जर हा संदेश मनाला भिडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामींचा आशीर्वाद प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचू द्या. बाळा, तुला आठवतं का ते दिवस जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटत होतं, पण तरी तू म्हणालास, स्वामी आहेत माझ्यासोबत. ती श्रद्धा, तो विश्वास याचं फळ आता तुला मिळणार आहे. ही दिवाळी म्हणजे तुझ्या आयुष्यातील अंधार संपल्याची घोषणा आहे. स्वामी म्हणतात, मी माझ्या भक्ताला कधीच अंधारात ठेवत नाही. योग्य वेळ येताच मी त्याचं जीवन उजळवतो. तू ज्या प्रत्येक प्रयत्नात मनापासून श्रम घेतलेस त्याचं फळ आता प्रकाशाच्या रूपाने तुझ्या दारी येत आहे. विश्वास म्हणजे फक्त शब्द नाही, ती शक्ती आहे. ज्याने ती मनातून अनुभवली त्याचं आयुष्य चमत्कारांनी भरून जातं. स्वामींचा आवाज, तू माझ्यावर विश्वास ठेवला आहेस म्हणून मी तुझ्यासाठी चालतोय. तुझ्या वाटेवर मी दिवा धरलाय. तू चालत राहा, मी तुझ्या पुढे आहे. बाळा, तुझ्या आयुष्यात आलेल्या संकटांनी तुला मजबूत बनवलं आहे आणि आता ती शक्तीच तुला आनंदाच्या उंबरठ्यावर नेणार आहे. या दिवाळीत तुला जाणवेल की काहीतरी बदलतंय. घरातील वातावरण हलकं होतंय, मन शांत होतंय आणि आशेचा प्रकाश वाढतोय. हा सगळा योगायोग नाही बाळा, हा तुझ्या विश्वासाचा परिणाम आहे. स्वामी म्हणतात, ज्याने माझ्यावर मनापासून विश्वास ठेवला त्याचं नशीब मी स्वतः उजळवतो. ही दिवाळी तुला नवं आयुष्य, नवं भाग्य आणि नवा प्रकाश देईल. जिथे पूर्वी चिंता होती तिथे आता शांती येईल. जिथे अश्रू होते तिथं आता हसू फुलणार आहे.
स्वामी समर्थांचा चमत्कार शब्दात सांगता येत नाही, तो अनुभवायचा असतो आणि तू तो अनुभवायला तयार आहेस. ही दिवाळी म्हणजे तुझ्या श्रद्धेचा विजय आहे. स्वामींचा आवाज, बाळा, तू रडलास मी पाहिलं, तू लढलास मी तुझ्या पाठीशी राहिलो. आता हसण्याची वेळ आली आहे. या दिवाळीत जेव्हा तू फक्त एक दिवा माझ्या नावाने लावशील, तेव्हा तो दिवा फक्त तुझं घर नाही, तुझं भाग्यही उजळवेल, कारण मी स्वतः त्या दिव्यात वास करतो. बाळा, ही दिवाळी तुझ्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. तुझं मन, तुझं घर आणि तुझं भविष्य उजळणार आहे. तू माझ्यावर मनापासून विश्वास ठेवला आहेस, म्हणून मी स्वतः तुझ्या मागे उभा आहे. आज रात्री जेव्हा तू एक दिवा लावशील तेव्हा म्हण, स्वामी समर्थ, माझ्या आयुष्यातील प्रत्येक कोपऱ्यात प्रकाश आणा. त्या दिव्याच्या प्रकाशात तुला जाणवेल अंधार नाहीसा होतो आहे आणि स्वामी तुझ्या हृदयात स्थान घेत आहेत. जय जय स्वामी समर्थ. बाळा, एक साधा दिवा पण अंधार संपवू शकतो, पण स्वामींच्या नावाने लावलेला दिवा संपूर्ण जीवन उजळवतो. या दिवाळी जेव्हा तू जय जय स्वामी समर्थ म्हणशील तेव्हा त्या आवाजासोबत स्वामींची शक्ती तुझ्या घरात उतरते. स्वामींचा आवाज, तू माझं नाव घेतोस म्हणजे मी तुझ्या दारी येतो. तू मला स्मरतोस म्हणजे मी तुझ्या संकटांवर लक्ष ठेवतो. हा विश्वासच तुझा सर्वात मोठा संपत्ती आहे बाळा, आणि हीच संपत्ती तुला आता सुख, शांती आणि समृद्धी देणार आहे. स्वामींचं नाव ही शक्ती आहे जी दारिद्र्य, दुःख आणि अंधार दूर करते. ज्या घरात स्वामींचं नाव घेतलं जातं तिथे वाद मिटतात, रोग नष्ट होतात आणि मन शांत होतं. स्वामी म्हणतात, बाळा, तू माझं नाव घेतलंस म्हणजे मी तुझ्या प्रत्येक विचारात आहे. आता चिंता नको, कारण तुझ्या दारी सुखाचं पाऊल पडणार आहे. ही दिवाळी तुझ्या घरात केवळ प्रकाश नाही तर आशीर्वादांचा वर्षाव घेऊन आली आहे. बाळा, सुख संपत्ती म्हणजे फक्त पैसा नाही, ती मनाची शांती, कुटुंबातला आनंद आणि आत्म्याची समृद्धी आहे. जेव्हा तू स्वामींचं नाव घेतोस तेव्हा तुला ते बाह्य सुखाबरोबर अंतरीचा शांत प्रकाश देतात. स्वामींचा संदेश, तू माझं नाव मनापासून घेतलंस तर मी तुला फक्त धन नाही तर सुख, समाधान आणि आरोग्यही देईन. बाळा, आज तू जो दिवा माझ्या नावाने लावशील तो तुझ्या घरात सतत तेज देईल, कारण त्या दिव्यात मी स्वतः वास करतो. ही दिवाळी इतरांपेक्षा वेगळी आहे बाळा, कारण यावेळी तू माझं नाव घेतलं आहेस, तेही मनापासून, प्रेमाने, श्रद्धेने. स्वामी म्हणतात, मी त्या भक्ताच्या दारी पाऊल ठेवतो जो माझं नाव प्रेमानं घेतो.
आजच्या रात्री जेव्हा तू प्रार्थना करशील तेव्हा तुला जाणवेल, घरात हलकी हवा वाहते, हृदयात शांती आहे आणि मनात आनंद दाटतोय. हेच संकेत आहेत की स्वामी तुझ्या घरात आले आहेत. बाळा, तू माझं नाव घेतलंस म्हणूनच मी तुझ्या जवळ आलो आहे. आता तुझ्या घरात अंधार नाही, फक्त सुख, शांती आणि संपत्तीच नांदेल. जिथे माझं नाव घेतलं जातं तिथे मी स्वतः वास्तव्य करतो. ही दिवाळी तुझ्यासाठी आनंदाचा संदेश घेऊन आली आहे. आज जेव्हा तू स्वामी समर्थांचं नाव घेतोस तेव्हा लक्षात ठेव, तुझं भाग्य बदलायला सुरुवात झाली आहे. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तुला आठवतं का जेव्हा तू पहिल्यांदा माझ्या फोटोसमोर बसून म्हणालास, स्वामी आता माझं काही होणार नाही, तेव्हा मीच तुला स्पर्श करून सांगितलं होतं, काळजी करू नकोस, माझ्यावर विश्वास ठेव. आज त्या विश्वासाचं फळ तुला मिळणार आहे. ही दिवाळी तुझ्या आयुष्यात उजेड घेऊन येईल. जे जाऊन गेलं ते विसर, जे येत आहे त्यावर विश्वास ठेव. बाळा, तुझ्या घरात पैसा येईल, पण तो तुझं आयुष्य बदलणार नाही. तुझं मन बदलेल तेव्हाच सुखशांती येईल. लक्ष्मी येते तेव्हा तिच्या पावलांखाली शांती असते. जर मनात राग, असंतोष, मत्सर असेल तर ती शांती तिथे थांबत नाही. म्हणून या दिवाळीत तुला फक्त धन नव्हे तर आनंदाचं धन मागायचं आहे. फक्त घर नव्हे तर मन उजळायचं आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तू धन मागतोस मी तुला संधी देतो. जेव्हा तू शांती मागतोस मी तुला ज्ञान देतो. कारण मी तुला कायमस्वरूपी सुख देऊ इच्छितो. ही दिवाळी म्हणजे फक्त उत्सव नाही, ही नवजीवनाची सुरुवात आहे. त्या पहिल्या दिव्याचा प्रकाश जेव्हा तुझ्या डोळ्यांत पडेल तेव्हा लक्षात ठेव, तो फक्त प्रकाश नाही, ते माझ्या आशीर्वादाचं तेज आहे. त्या तेजात तुझं आयुष्य बदलणार आहे. तुझ्या नशिबाची पानं उलटणार आहेत. तू गेल्या वर्षभरात खूप काही सहन केलंस. कधी लोकांनी गैरसमज केले, कधी परिस्थितीने तुला तोडलं, पण तू थांबला नाहीस. तू माझ्यावर विश्वास ठेवलास आणि म्हणूनच मी सांगतो, ही दिवाळी विशेष आहे तुझ्यासाठी. तुझ्या आयुष्यात आता स्थैर्य, समाधान आणि शांती येणार आहे. बाळा, या दिवाळीत लक्ष्मी येईलच, पण तिच्या पावलांआधी माझे आशीर्वाद येतील. तू घर स्वच्छ करतोस तसंच तुझं मनही स्वच्छ ठेव. जेव्हा पहिला फटाका फुटेल तेव्हा त्या आवाजात तुझ्या आयुष्यातील दुःख फुटून जाईल. जेव्हा पहिला दिवा पेटेल तेव्हा त्या उजेडात तुझं भविष्य झळकू लागेल. जेव्हा पहिलं लक्ष्मीपूजन होईल तेव्हा त्या क्षणी मी तुझ्या घरात असेल. बाळा, या दिवाळीत लक्ष्मी येणारच, पण तिच्यासोबत सुखशांतीही येणार आहे. कारण तुझ्या हृदयात मी आहे आणि माझं अस्तित्वच म्हणजे अखंड सुख, अखंड प्रकाश.
मग आज रात्री एक दिवा लाव स्वामींच्या नावाने आणि म्हण, श्री स्वामी समर्थ, माझ्या घरात सुख शांती नांदो. आणि येणाऱ्या दिवसात चमत्कार बघ. तुझं आयुष्य कसं फुलून जातंय हा चमत्कार बघ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जर तुला हा स्वामी संदेश मनाला भिडला असेल, आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर हा दिव्य प्रकाश, हा दिव्य संदेश इतरांपर्यंत पोहोचव. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sc marathi चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. स्वामी समर्थ तुझ्या प्रत्येक पावलावर तुझी साथ देत आहेत. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.